नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज 3 डिसेंबर 2025 या दिवशी जवळपास महाराष्ट्र राज्यामधील जी काही प्रोसेस आहे त्याच्यामध्ये ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 1 साठी जी चॉईस फिलिंग ग्रुप बी BMS BHMS आणि BUMS साठीची चॉईस फिलिंग संपलेली आहे. आज 6 वाजेपर्यंत होती. त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी ही जी चॉईस फिलिंग आहे ती तुमची सर्वात शेवटची चॉईस फिलिंग आहे असं आमचं म्हणणं आहे. ग्रुप ए MBBS BDS ची ऑलरेडी संपूर्ण प्रोसेस महाराष्ट्र राज्यामधली संपलेली आहे, त्यामुळे ती प्रक्रिया आता यावेळेस काही बोलण्यासारखी राहिलेली नाही. आता ग्रुप बी मध्ये BMS आणि BHMS साठीची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेस मध्ये आपल्या सर्वांसाठी सर्वात महत्वाचा टॉपिक या अनुषंगाने बोलणार आहे, तो म्हणजे या चॉईस फिलिंग नुसार ज्यांचं सिलेक्शन होणार आहे त्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे. ऍडमिशन नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडणार आहे, मात्र नीटची परीक्षा पुन्हा देण्यासाठी इलिजिबल 100% होणार आहे, काही अडचण नाही. बऱ्याच वेळा काही जणांचे प्रश्न आलेत किंवा मी इलिजिबल होईल का, तर जरी ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड मध्ये तुम्ही एखादं कॉलेज अलॉट झालेलं घेतलं नाही तर तुम्ही फक्त प्रोसेसच्या बाहेर पडता, तुम्हाला नीट 2026 साठी परीक्षा देऊ शकता. दुसरा आणखी महत्वाचा मुद्दा या अनुषंगाने येणार आहे, तो म्हणजे यानंतर दुसरा जो राऊंड आहे, म्हणजे आज 3 डिसेंबरला चॉईस फिलिंग संपली, उद्या 4 डिसेंबरला रिझल्ट लागेल, 5, 6, 7 तारखेच्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. 8 तारखेला दुसरा रिझल्ट लागेल, त्यावेळेस चॉईस फिलिंग नसताना ह्या चॉईस फिलिंग वरूनच दुसरा रिझल्ट लागेल आणि 9 आणि 10ला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत किंवा 5:30 वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे आणि ही प्रोसेस संपली, कारण 10 कट ऑफ डेट दिलेली आहे. परंतु आमच्या काही म्हणण्यानुसार असं येतं की बऱ्यापैकी 4 ते 6 कॉलेजेस शेवटच्या राऊंडमध्ये आले होते, त्यामध्ये काही सीट्स वेकन्सी असल्यामुळे नीट UG 2025च्या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड 1 आणि 2 नंतर सुद्धा कदाचित 11 डिसेंबर 2025च्या पुढे NCISM कडून किंवा NMC कडून आपल्याला ऍडमिशनच्या राहिलेल्या ऍडमिशनसाठीची प्रोसेस ज्या पद्धतीनं 1 डिसेंबर पासून 10 डिसेंबर पर्यंत करण्यात आली होती कट ऑफ डेट, ती कट ऑफ डेट कदाचित 11 डिसेंबरच्या पुढे जाऊ शकेल असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. आणि त्यानंतर मात्र जे काही वेकंट सीट्स BMS BHMS आणि BUMS मध्ये आहेत या सर्व प्रोसेससाठी आपल्या सर्वांना स्पॉट राऊंड किंवा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड घेण्याची शक्यता आहे. आता हे सगळं सर्व अंदाज आहे. वास्तविक पाहता सध्याच्या मितीला तरी 10 तारखेपर्यंत आपल्याला प्रोसेस संपणार आहे असंच आपल्या सर्वांचं म्हणणं आहे. परंतु तरी सुद्धा माझं असं म्हणणं आहे की तरी काही सीट्स वेकंट राहू शकतात, कारण या राऊंडमध्ये जवळपास 500च्या आसपास सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत BMS साठी फक्त, BHMS चे वेगळेच आहेत. या सर्व प्रोसेस या दोन राऊंडमध्ये संपून जातील असं मला तरी सध्याच्या मितीला वाटत नाही. त्यामुळे कदाचित हा राऊंड संपल्यानंतर 11 डिसेंबर नंतर सुद्धा कट ऑफ डेट वाढू शकते आणि नंतर सुद्धा स्पॉट राऊंड येऊ शकतो. त्यामुळे स्पॉट राऊंडमध्ये 200 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पॉट राऊंडमध्ये आपल्याला जे ऍडमिशन घ्यायचीच इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांना मिळण्याची पॉसिबिलिटी आहे. मी 100% असं सांगत नाही. त्याचबरोबर काही इंटरनल बातम्यांमधून आपल्याला असं पण जाणवलेलं आहे की कदाचित 10 तारखेच्या पुढे कट ऑफ जे काही QUALIFYING कट ऑफ आहे तो 144 ओपन आणि EWS साठी आहे आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी जो आहे तो कट ऑफ समजा कमी होण्याची पॉसिबिलिटी आहे. त्यामुळे तो कट ऑफ 113 आणि 83 असा होऊ शकतो आणि त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा परत मॅनेजमेंट कोट्यामध्ये ऍडमिशन घेण्याची संधी उपलब्ध होऊ शकते. हे सर्व अंदाज आहेत, 100% नाही, परंतु आजपर्यंत आम्ही सगळे सांगितलेल्या गोष्टी जशा तशा घडलेल्या आहेत. त्यामुळे मला 100% असं वाटतंय की कट ऑफ डेट ही 10 तारखेच्या पुढे वाढू शकेलच. आमच्या आजपर्यंत अंदाजानुसार असंच होत गेलेलं आहे, परंतु आपण अधिकृतरित्या असं म्हणू शकत नाही. CET sale मार्फत नोटिफिकेशन 11 तारखेच्या आसपास निघणार आहे असं आपण समजू. तोपर्यंत आशावाद आहे. कदाचित नाही निघालं तर ज्यांचं ऍडमिशन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत, त्याचबरोबर हार्दिक अभिनंदन आणि ज्यांचं ऍडमिशन होणार नाही अशा विद्यार्थ्यांना परत रिपीट करण्यासाठीची सुवर्ण संधीमध्ये तुम्ही परत एकदा प्रवेश करा आणि आपल्या सर्वांना 100% यश मिळेल अशीच आशावाद व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.